माऊली जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या जपामधून प्रत्येक भाविक या ठिकाणी प्रत्येकाला माऊली माऊली करत करत पुढे जात असताना पंढरपूरकडे आता रवाना होत आहे. पंढरपूरमध्ये या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आपल्या पुणे जिल्ह्यातील काही दिंड्या. त्यामध्ये या ठिकाणी खरं तर जरेवाडी परिसर असेल किंवा राक्षेवाडी असेल, भांबूरवाडी असेल किंवा राजगुरुनगर आणि खेड तालुक्यातील अनेक दिंड्या देखील सामील झालेल्या आहेत. बघूया आपण आता या दिंडीकडे जाऊया. दिंडीतील बरीचशी मंडळी आपल्या परिचित देखील आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी दोन भगव्या पताका घेऊन भाविक भक्त उपस्थित आहेत. सगळी मंडळी मोठ्या आनंदामध्ये, उत्साहामध्ये पंढरीची ओढ त्यांना लागलेली आहे, पांडुरंगाची ओढ लागलेली आहे आणि या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आता हरिनामाचा गजर करत करत सर्व मंडळी आलेले आहेत. तर आपण आता चर्चा करूया. माऊली, माऊली आपण किती दिवसापासून या वारीमध्ये आहात?
देहूपासून.
सुरुवातीपासून. मग आता रिटर्न कधी जाणार?
सोमवारी.
पंधरा दिवसांनी. क्या बात. माऊली, आपल्या दिंडीचं नाव काय?
खेडकर दिंडी झरेवाडी.
जरेवाडी.
हा,
तर या वारीमध्ये अगदी सुरुवातीपासूनचा इतिहास पाहता तुम्ही किती वर्षापासून या वारीमध्ये सहभागी आहात?
अडुसष्ट वार एकोणीसशे अडुसष्ट पासून याचोय.
म्हणजे सालामध्ये सांगायचं झालं तर किती वर्ष आहे तुमचं?
तुमचं चप चौप पंचावन्न.
पंचावन्न वर्षापूर्वी. माऊली, आत्ता वय तुमचं किती?
माझं वय आहे एक्क्याऐंशी.
एक्क्याण्णव, एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
म्हणजे पंचावन्न वर्षापूर्वी तुम्ही तीस चाळीस वर्ष, तीस वर्षाचे असाल तेव्हापासून वारीमध्ये आहात.
पंधरा वर्षाची वय होती तो वय होती बाद.
पंधरा वर्षापासून, पंधरा वर्षाच्या वयापासून तुम्ही या वारीमध्ये सहभागी आहात. पूर्वीची वारी आत्ताची वारी काय बदल वाटतोय का?
आता पूर्वी तर आता बराच बदल झालाय.
थोडासा बदल झालाय,
हा, समाज आहे तुम्हाला सांगतो का आणि गर्दी वाढली.
गरजा वाढल्या. व्यवस्थित चाललंय तुमचं? तिकडनं येतपर्यंत काही इथपर्यंत त्रास नाही कुणाला, काही शारीरिक व्याधी काही नाही? परमेश्वरानं सगळं ओढून घेतलं, सगळं आपल्या पदरात घेतलं आणि तुम्हाला आनंदी ठेवलं, बरोबर की नाही? आता आनंद वारी पुढे चालू राहू द्या. तुम्हाला रामकृष्ण हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी. माऊली, या ठिकाणी.